भीषण अपघातात चिपरीच्या महिलेचा जागीच मृत्यू. भरधाव मोटरीचा टायर फुटल्याने अपघात, अन्य तिघे गंभीर जखमी. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर घोरपडी फाट्याजवळ तालुका कवठे महांकाळ भरधाव मोटारीचा टायर फुटल्याने झालेल्या भीषण अपघातात सुनीता उर्फ हौसाताई संजय कल्याणी वय पंचावन्न राहणार चिपरी तालुका शिरोळ या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर मोटारीतील अन्य तिघे गंभीर जखमी झाले आहेत.
जखमीमध्ये सुशीला बाबासाहेब वाडकर वय वर्ष पासष्ट, अमोल बाबासाहेब वाडकर वय वर्ष बत्तीस, दोघेही राहणार जयसिंगपूर व निमा अतुल पोगले वय वर्ष चव्वेचाळीस राहणार सांगली यांचा समावेश आहे. अपघात इतका भीषण होता की टायर फुटल्यानंतर मोटर कोलांट्या घेत सुमारे पाचशे फुटापर्यंत गेली. अपघातात मोटरीचा अक्षरशः चक्काचुरा झाला. अमोल वाडकर हे नातेवाईकांसह मोटरीतून क्रमांक एम एच बी ए पंच्याहत्तर पंच्याऐंशी रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून सांगलीहून सोलापूरला निघाले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी फाट्याजवळ अचानक त्यांच्या मोटरीचा टायर फुटला. त्यामुळे वेगात असलेली मोटर कोलांट्या घेत सुमारे पाचशे फुटापर्यंत रस्त्याच्या बाजूला जाऊन पडली. या अपघातात सुनीता कल्याणी यांच्या डोक्यास मार लागल्याने त्या जागीच ठार झाल्या, तर मोटरीतील सुशीला वाडकर, अमोल वाडकर, निमा पोगले हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ सांगलीतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं. अपघाताची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करण्यात आला. अपघाताची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.